कृषी विभागाचा ऐतिहासिक निर्णय, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी बत्तीस लाख सदुसष्ट हजार दोनशे पंचवीस लाभार्थ्यांची निवड ही थेट डी बी टीद्वारे करण्यात आलेली आहे. आणि या अंतर्गत विविध कृषी यांत्रिकीकरण अवजारे जसे की ट्रॅक्टर, रोटाव्हेटर, पलटी नांगर, त्याच्यानंतर म मळणी यंत्र, ठिबक सिंचन अशा विविध अवजारांसाठी मोठी सोडत काढण्यात आलेली आहे. आणि या अंतर्गत कोणकोणते अवजार येतील तेच आपण थोडक्यात बघूयात. स्वयंचलित अवजारांमध्ये reaper combiner, power weeder, engine operated. त्याच्यानंतर ट्रॅक्टर चलित अवजारांमध्ये rotavator, P T O operated weeder, razor blade, planter, पलटी नांगर, पेरणी यंत्र, मळणी यंत्र, thresher, multicrop thresher, cotton, tractor mount operated sprayer असे विविध घटक येणार आहेत. आणि त्यानंतर काढणी पश्चात तंत्रज्ञान किंवा उपकरणांमध्ये मिनी राईस मिल, मिनी डाळ mill, packing machine, grinder, pulveriser, polishers, cleaner आणि कम ग्रेडर अशा विविध जे अवजारं आहेत यांच्यासाठी जवळजवळ पन्नास ते चाळीस टक्क्यापर्यंत सबसिडी ही कृषी विभागामार्फत दिली जाणार आहे. आता या अंतर्गत आता जर तुम्हाला मॅसेज आले असतील तर लवकरात लवकर आपली जी कागदपत्रे आहेत ती अपलोड करावीत आणि जे तुमचा अवजारासाठी निवड झाली असेल अशा अनु अवजाराचा लाभ घ्यावा. हेच होतं थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. आवडल्यास इतर जणांपर्यंत शेअर करा आणि अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.